नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आम्ही आता चाललो आहे बाहेर. तर ह्यो आहे रविवारचा संध्याकाळचा व्हिडिओ. तर उद्या उपास चालू होते आणि चला म्हटलं सगळेच जण तर बाहेर जाऊ आपण. तर चला आवरून घेतले आणि इथं साडेसात ते आठ वाजले होते त्यावेळेस आम्ही निघालो आता सगळेजण बाहेर. तर जेवण करायला चाललो आम्ही. तर जेवण वगैरे करून येणार आहे तिकडून.
आपलं ट्रान्सपोर्ट नगरला.
तर चला इथून मार्केटपासून चाललं, इथं सुद्धा शूट केलं.
गाडीतच बस.
भरपूर गर्दी आहे. उद्या घटस्थापना आहे त्याच्यामुळं भरपूर इथं गर्दी आहे मार्केटला.
हा,
आणि बाकी सामान वगैरे आम्ही इथं आणणार आहे, तिथे उद्या वगैरे आणणार आहे.
या ना मग. यायचं तिकडं मग.
तर संध्याकाळी घट बसवणार आहे, त्याच्यामुळं सकाळचं स सगळं साहित्य घेऊन येणार आहे मस्तपैकी.
मोठे सकाळला होती.
तर चला इथं आलो आम्ही हॉटेलमध्ये आणि मस्तपैकी शूट करत होते. तर मुलांचं चाललं होतं इथं बड्डे वगैरे सुद्धा मस्तपैकी बड्डे करायला हॉल आहे छोटासा आणि खूप सुंदर आहे, तिथं सुद्धा शूट केलं आहे.
इथं पार्टी.
तर बघू शकता अशा पद्धतीने छोटासं डेकोरेशन करून आणि इथं बड्डे पार्टीसुद्धा होती. तर तेच मुलं बघत होते. तर छान आहे बोलले बाहेर पण तिथं पण आणि आतमध्ये हॉल वगैरे सुद्धा. तर चला बाकीचे काही मुलं आमचे येणार होते, तर ते मोटरसायकल येत होते, आम्ही गाडीमध्ये आलो. तर चला इथं आता जेवण करायला बसतोय, आता किती वेळ लागतो तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर इथं मुलं वगैरे सुद्धा आले आणि इथं आता ऑर्डर देतील आणि मस्तपैकी इथं जेवण करणारे आम्ही. किती वेळ लागतो ते सुद्धा बघणार आहे. आणि चला सगळेच जण आहे आणि इथं ऑर्डर पण केलेली होती. नंतर त्यांनी तर मंचुरियन ऑर्डर केली त्यांनी सुरुवातीला आणि सगळेजण मंचुरियन खात्या इथं. तुम्ही सुद्धा या जेवण करायला. तर मस्तपैकी एन्जॉय चालला त्यांच्यावाला. आणि इथं उद्या उपवास लागणार आहे म्हणून सगळ्यांनी चालेल चला नाही जाऊ आपण बाहेर जाऊ म्हणून. तर नऊ दिवसाचे उपवास असते मला. तर चला इथं जेवण वगैरे चालू आहे आमच्यावाला, सगळेजण या जेवण करायला.
खेळत होते बाहेर. मग ते पो ते आले म्हणले दोन छोटे पोरं दगड मारत होते. मग मी म्हणलं नाही नाही ते इथं नाही असतील कोणाची तरी भाडे असं झालं. इकडे बघ मम्मी पप्पा.
चला तिथे जेवण वगैरे केलं आणि आम्ही आता निघालो. तर आम्हाला अकरा साडे अकरा वाजले होते घरी यायला. तर बाकी काही जास्त शूट नाही केलं आणि घरी गेल्यावर पण शूट नाही केलं. तर रोडनेच थोडंफार शूट घेतलं आहे.
उद्या लगेच वातावरणामध्ये कसला बदल होतो ना. आता उद्या घटस्थापना केलं, वातावरण बघण्यासारखं होतं लगेच. लोक लोक देऊ नाही देऊ नाही, मग हे काय किती एनर्जी लगेच हे होते.
नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि घटस्थापनाच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला मी पूजा कशी मांडली ती सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे थोडीफार, आणि दोन पार्टमध्ये व्हिडिओ असणार आहे. तर कालचा काही आणि आजचा काही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर अर्धा व्हिडिओ आहे रविवारचा संध्याकाळचा आणि ह्यो आहे रविवार सोमवारचा व्हिडिओ. तर मस्तपैकी इथं सकाळची सुरुवात झाली आणि छान इथं मी आता चार ते पाच वाजता मस्तपैकी इथं घटस्थापना केली. तर उशीर झाला, मी दवाखान्यात गेलेले होते, त्याच्यामुळं मला घट बसायला जरा थोडासा उशीर झाला. तिथून आल्या मी सगळी तयारी केली छानपैकी. तयारी वगैरे तर अगोदर म्हणजे पूजेचं सामान वगैरे आणून ठेवलं होतं आणि भांडे वगैरे घासून विसून ते अगोदर सगळी तयारी केली होती, फक्त मांडून घ्यायचं बाकी होतं. तर उशीर झाला तर झटपट झटपट मांडून घेतलं. आपण अगोदर तयारी करून ठेवली तर सोपं पडतं आपल्याला सगळ्या गोष्टी पटपट जागेवर हे करायला. आणि इथं आता सर्व मांडून झाली, पूजा वगैरे करून झाली. आता घटाला माळ वगैरे घालून घेतली. तर तर बघू शकता अशा पद्धतीची मस्तपैकी पूजा करून घेतली आता. तर चला बघा आता कशी पूजा मांडली, साधी सिंपल पद्धतीने पूजा मांडली मी आणि तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केली. तर बघू शकता. तर अशा पद्धतीने छोटासा व्हिडिओ बनवला आहे मी, जास्त काही मोठा व्हिडिओ नाही आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.